संग्राम उदय सेवा ओघळीवाडी आणि दोन दाबून गाडी आई तुळजा निरल्या सुंदर तासावरती पहाले ज्योतिन संग्राम ओगळेवाडी ओगळेवाडीकरांचा आदत केंद्र सरकार आणि त्यांच्या गोडीला पाहला हे झालेला उत्तर आणि गुरुदेव चुसले यांचा शंकर तसेच या ठिकाणी दोन नंबर तासावरची सुंदर गाडी आई उत्तर प्रथम सभागृहातील अंकिदारजीत निंबाळकर या नावावरती नशिबाज बोल गाईला पाळा दादा दुधुबाई शिरोलकरांचा बादल उजिरा पाळा श्रीरास विद्या फालके शिंदेवाडी रोविशे शिंदेवाडीकरांचा बव्या सुंदर गाडी आणि अण्णा देवर्णी आजच्या मैदानातील उत्तेजावरची मान करू कृष्णा केसरी मैदानातील पाच नंबरचा माल भटकवला पाचव्या क्रमांकाचे मानकर ठरले पाच क्रमांक एक वर गाडी ज्योतिगाव प्रसांना महिराज महेशिमु शाळगाव या गाडीचा पाचवा क्रमांकशी गाडी पाहडे ज्योतिर्गा प्रसांना महिराज महेश मुली शाळगाव या गाडीवरती सुंदरशी गाडी शाळगावकरांचा विराट आणि त्यांच्या पहाला रोविडावर कमतीकरांची बुलट सुंदर गाडी आणि बुलेट बुलटची गाडी सुंदरगावांनी रोविडावर कमतीकरे त्याच्या मैदानातील पाच नंबरची करू कृष्णा केसरी भवी आणि दिव्य कार्वेकरांच्या मैदानाने या मैदानातला चार नंबरचा माल भटकावला चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले पाच क्रमांक चार वाट डे गाडी श्री बालबामा प्रसन वाघेश्वरी व्यसना मसूर या गाडीचा चौथा क्रमांका सुंदर गाडी पाळी गाडीला पाडा बालूबा प्रसंग्वर मसूर गाला किंग शंभू हट्ट्याचे उजला पाडा माउली पलटल कला अमरसेट नाशिक केवला याचा वाट गोल्ड सुंदर सुंदर गाडी पाळी शंभा सुंदरची गाडी आजच्या मैदातील चार नंबरची मानकरी कृष्णा केसरी मविराणी आणि या महिला तृतीय क्रमांकाचा मान पटकावला तिसऱ्या क्रमांकाचे ठरले तास क्रमांक तीन व दौ गाडी प्रणय पाटील चचेगाव या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदरगाडी पाली प्रणय पाटील चचे उभू पाला पार्थपूर्वी मात्र तोळगाव सागर पवार याचा गाव किंग अर्थ आणि महिबूर त्यांच्यावर पाला समीक्षेब मोठा गाव याचा सरदार सुंदरगाडी पाली महबूबाई सरदारची गाडी सुंदरगाड आणि विकत धुकावारी करावी आजच्या मैदानातील तीन नंबरचे ची मानकडे कृष्णा केसरी मैदानातील दोन नंबरचा मान अटकवला दुसऱ्या क्रमांकाचे मान काढले तास क्रमांक सहा वाजवली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारले या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहले ओझीला पाहला साहिल प्रतिष्ठान द्वारले दो, हेमरचंद फुलोरे बंडाळराव वाडेकर आणि सोमनाथ जळगाव पेडगावकर यांचा ला हरला आणि त्यांच्या विरोधात पाहला सहभागी होते निंबाळकर विठ्ठल नगर बुचकर यांचा आदत किंग सुंदर सुंदर गाडी आणि विठ्ठल आजच्या मैदानातील दोन नंबरचे माल करून आणि माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले युवा प्रतिष्ठान आयोजित मैदानातील एक नंबरचा मानकरी त्याच क्रमांक पाच व गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पडवा रेटरे या गाडीचा प्रथम क्रमांक राहा सुंदरगाडी पाहू शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन परवा रेटरे बसलो आनंद पाल रेटरे घराचा घरचा साज पाहिला रुजीला पाहला छोटा राजा अंडारीला पाहिला सरजा सुंदर गाडी पाहली सरजा राजाची गाडी आज सुंदर गाडी आणि बैलगाडी सत्रा चालू महिन्यातली मुलग मजा येतो विशाल नागरिकाने आजच्या मध्यातील एक नंबर चेरमार करू विजेच्या बैलगाडी मालकांचा चालकांचा आणि समजच्या चात्यांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद